नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपलं स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील पुणे पत्रकार भवन या ठिकाणी शेतकरी पुत्र प्रोडक्शनच्या वतीने रांगडा चित्रपट या ठिकाणी बारा जुलैला महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे. आपल्याबरोबर या चित्रपटाचे सर्व अभिनेता, अभिनेत्री आणि ज्यांनी विलनचा रोल केलेले असे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, अ, ताई, आज या ठिकाणी हा जो रांगडा चित्रपट उपस्थित अ, आपल्या महाराष्ट्रामध्ये येत असताना आज आपण काय सांगू इच्छि- इच्छिता प्रेक्षकांना?
नमस्कार, मी मयुरी नव्हाते. रांगडा या चित्रपटातली देविका म्हणून तुम्हा सगळ्यांना बारा जुलै रोजी भेटायला येते. तर मी इतकंच म्हणेल की बारा जुलै रोजी सर्वांनी हा चित्रपट बघायला संपूर्ण फॅमिलीसोबत नक्की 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 जा. ही एक शेतकऱ्याची मुलगी दाखवलेली आहे देविका, जी प्रेमासाठी बरेच काही सॅक्रिफायसेस करते, वडिलांच्या वचनांसाठी. तर हे सगळं तुम्हाला काय ॲक्च्युअल म्हणजे एक मसाला काय आहे यामधला, तुम्हाला तो बारा जुलै रोजीच बघायला मिळेल.
रांगडा चित्रपटाच्या माध्यमातून आजच्या ज्या मुलींसाठी आपण काय सांगू इच्छिता महिला म्हणून?
जी मी अ, बैलगाडी चालवलेली आहे, बैलगाडा शर्यतमधले जे बैल होते, हिंदकेसरी बैल, ती अ, तो एक अनुभव घेताना मला बऱ्याच एक अ, चांगलं म्हणजे एक सांगता येईल की पॉझिटिव्ह एनर्जी आणि जी कॉन्फिडंट प्रत्येक मुलींनी फेस करायला पाहिजे किंवा तो कॉन्फिडंट प्रत्येक मुलीमध्ये असायला पाहिजे की आपण करू शकतो, प्रत्येक क्षेत्रामध्ये समोर जाऊ शकतो. तसं एक मी अनुभवलेलं आहे. तर मी प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक अ, स्त्रीला एकच सांगेल की लाईफमध्ये तुमच्या कधी कुठलीही सिच्युएशन येऊ द्या, तुम्ही ती फेस करून पुढे जाऊ शकता, कारण ती वेळ नक्की टळून जाते आणि समोरसुद्धा तुम्ही कधीच कुणापेक्षा स्वतःला कमी समजू नका. You are the best.
Sir, आज आपण रांगडा चित्रपटामध्ये अ, अभिनेत्याचा रोल करतो मुख्य, तर काय सांगाल आजच्या प्रसंगी आपण?
अ, येत्या बारा जुलैला रांगडा हा सिनेमा सगळीकडे रिलीज होत आहे. या सिनेमामध्ये मी जय नायकाच्या भूमिकेमध्ये आहे. अ, जय या कॅरेक्टरचं नाव आहे. सो जय याच्यामध्ये एक बैलगाडा मालक, एक कुस्तीपट्टू, अ, मैत्री जपणारा असं एक त्याचं व्यक्तिमत्व दाखवण्याचा प्रयत्न आयुब सरांनी केलेला आहे आणि ते मी पूर्ण करण्याचं याच्यामध्ये निश्चितच प्रयत्न केलेला आहे.
आज आपण सर रिअल जीवनामध्ये पण पैलवान आहात आणि हा खरंच आज आपण या अभिनेता क्षेत्राकडे वळत असताना त्याबद्दल आज आपण काय सांगाल?
मी पंधरा वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आर कर्नाटकमध्ये, हरियाणा, पंजाबमध्ये कुस्ती खेळलेलो आहे. गावोगावी जाऊन यात्रेमध्ये सुद्धा कुस्ती खेळलो आहे. महाराष्ट्राला तीन वेळा मी मेडलसुद्धा मिळवलेलं आहे. ग्रीको रोमन कुस्ती प्रकारामध्ये नऊदा चांदीच्या गदा जिंकलो आहे. सो हा जो प्रवास होता याच्यानंतर मी सात वर्ष झालं कलाक्षेत्रामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं स्ट्रगल सगळीकडेच आहे. कष्ट केलं तर फळ मिळतं हे नक्कीच समजलं.
सर, आजचं महाराष्ट्रामध्ये आज आपण परिस्थिती बघतोय, आजचा युवा वर्ग जो खेळापासून लांब चाललेला आहे, कुस्ती असू द्या किंवा अन्य खेळ असू द्या, त्यासाठी युवकांना काय सांगाल?
कोणत्याही क्षेत्रात असू दे, पण व्यायाम हा महत्त्वाचा आहे आणि लहान मुलांसाठी तर खेळ हा महत्त्वाचा आहे. तुम्ही अभ्यास किती केला किंवा तुमचा बाकीच्या गोष्टींमध्ये तुमच्या ॲक्टिव्हिटीज किती आहेत त्याच्यापेक्षा तुम्ही खेळामध्ये किती स्वतःला प्रमोट करता त्याच्यामध्ये आईवडिलांचं लक्ष पण असलं पाहिजे. सो खेळानंतर स्वतःची लाईफ चेंज होते, कारण जे दैनंदिन जीवनामध्ये तुमचा फिटनेस आत्ताच्या या काळामध्ये महत्त्वाचा आहे. सो कोणताही खेळ असू द्या, पण खेळ असायला पाहिजे.
सर, आपण या रांगडा चित्रपटामध्ये जो विलनचा रोल केलेला आहे, तर आजच्या विलनचा रोल करत असताना आज आपण काय सांगू इच्छित असतो?
ह्या चित्रपटामध्ये विलनचा रोल केला तर मला खूप चांगलं वाटलं आणि ते ज्यावेळेस मी तो रोल करीत होतो तर मला जशी सुरुवात झाली तर मी म्हणलं शेवटपर्यंत हा रोल खूप चांगला वाटला करायला आणि मस्त वाटलं एकदम.
आज आपण बघतो साऊथचे जे पिक्चर असतात ते चित्रपट आणि आपल्या महाराष्ट्रामधले जे चित्रपट आहेत महाराष्ट्र, त्याच्यामध्ये बहुत फरक जास्त असतो, पण आपला चित्रपट असा त्यासारखा कसा असणार आहे?
शंभर टक्के तुम्ही जे प्रश्न विचारला खूप चांगला विचारला. साऊथचे जे पिक्चर असतात आणि मराठी जो पिक्चर, तर हा जो पिक्चर बनला हा सेम त्या पद्धतीत बनलेला आहे. कंटेंट पण तेच आहे, जे माझं काम दाखवले त्या पद्धतीत किंवा आमच्या हिरोचं पण काम तेवढंच पद्धतीत ताकदीचं दाखवलेलं आहे. आणि ज्यावेळेस पिक्चर प्रेक्षक वर्ग बघन त्यावेळेस ते नक्कीच म्हणतील का ह्या आपल्या मराठी पिक्चरला पण साऊथचा फील शंभर टक्के आला आहे. प्रेक्षकांना मी एवढंच आव्हान करू शकतो का हा चित्रपट आम्ही पण एक खेळाडू आहे आणि आपल्या जो बैलगाडा आहे तर बैलगाडा हा ग्रामीण भागातल्या प्रत्येक घराघरात बैल असतो आणि भरपूर जणांची इच्छा होती का बाबा एक बैलगाडा शर्यतीवरती पिक्चर यावा आणि कुस्तीवरती अनेक वेळा पिक्चर आलेले आहेत, पण आता हे जो कोंबो केलेला आहे बैलगाडा विथ कुस्ती, तर हा पिक्चर प्रेक्षकांना मी एवढंच सांगतो का एक लाल मातीतला पैलवान आणि एक लाल मातीतला बैल म्हणला तरी काय अडचण नाही. ते असे दोन्ही पैलवानच आहेत आणि ह्या पैलवानांचं एक प्रेम पण दाखवलं आहे त्या पिक्चरमध्ये. कॉलेजची पण काही स्टोरी आहे आणि बऱ्याचशा गोष्टी चांगल्या आहेत, फॅमिलीसाठी पण चांगल्या आहेत. असं नाही का बाबा फॅ याच्यात असं वेगळे काय दाखवले, त्यामुळं हा एक कंटेंट सगळ्यांना बघण्यासारखं खूप चांगलं आहे आणि सगळ्यांनी बघावं.
आपला चित्रपटामध्ये रोल आहे का सर? काय
हो आहे हो. मी सेकंड लीडचं काम केलं आहे अमोल लंकेसंग.
बरं, आपण बऱ्याच चित्रपटामध्ये असे रोल करत असतात, पण तुमचा कसा रोल असणार आहे?
सेकंड लीडचं काम मी केलं नाही का यांच्या संग.
बरं,
थोडंसं वेगळ्या पद्धतीचं काम आहे नाही का ते, म्हणजे छेडछाडचा विषय नाही का त्यात. मी तर तसं नाही आहे, पण आता ते वेळ आली करायची ते के करणे भाग आहे.
कॅरेक्टरमध्ये
हां, कॅरेक्टरमध्ये.
जर चित्रपटाचा निर्माता तुम्ही असताना हे चित्रपटाचं नाव आणि संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
आमचे डिरेक्टर आयुब हवालदार यांनी आमच्या संकल्पना मांडली आणि हा संकल्प मांडत असताना मला बी ह्या क्षेत्राची आवड, दोन्ही क्षेत्राची आवड आहे, बैलगाडा आणि पैलवान हे दोन्ही शेतकऱ्याचे आणि मात लाल मातीतील खेळ आहे. त्यामुळे ही संकल्पना मांडल्यामुळे आम्ही त्या गोष्टीवर विचार केला आणि हा टायटल दिला रांगडा. रांगडा टायटल देण्याचं कारण म्हणजे आमचे दोन्ही क जे हिरो आणि विलन यांनी जे भूमिका केली हे रिअल हिरो आहेत, पैलवान पण आहेत आणि भूमिकेमध्ये पण हिरो आहेत. त्यांचं छान असं काम आहे आणि त्यांचं स्ट्रगल आहे, त्या पाठीमागं व्यायाम आहे.
सर, स्पोर्ट्सच्या फ्युचरसाठी काय सांगाल आपण?
का जे आमचे पैलवान वर्ग जे आता व्यायाम करतात, प्रॅक्टिस करतात, तर हे खूप अतिशय चांगल्या पद्धतीत प्रॅक्टिस करतात. आणि जे सरांनी मगाशी प्रश्न विचारला का बाबा ऑलिम्पिकसाठी आपल्या महाराष्ट्रात मेडल येत नाही, पण आता ह्या येत्या काळात नक्कीच महाराष्ट्राला पण कळंन का बाबा महाराष्ट्रातले पैलवान पण ऑलिम्पिकला मेडल घेतात आणि हे शंभर टक्के दिसेल तुम्हाला.
आज रांगडा शेतकरी पुत्र प्रोडक्शनच्या वतीने पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली घेण्यात आलेली आहे आणि हा चित्रपट नक्कीच पाहण्यात आला पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांना या आजच्या पत्री पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे आणि हा चित्रपट खूप सुंदर आहे असं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन यशवंत समी, संतोष शिंदे, Punekar maza news.